ठाणे शहरात थायलंड देशातील महिलांना वेश्या व्यवसायासाठी आणले जात आहे. या महिलांना पैशाचे आमिष दाखवून परदेशातून भारतात आणले जात आहे. ठाण्याच्या उल्हासनगर परिसरातून ही घटना उघडकीस आली असून पोलिसांचे पथक संपूर्ण प्रकरणाचा शोध घेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाण्याच्या उल्हासनगर परिसरात हा वेश्या व्यवसायाचा प्रकार उघडकीस आला आहे. Sitara lodging and boarding section सतरामध्ये हा प्रकार होत असून या संपूर्ण प्रकाराची माहिती खंडणी विरोधी पथकास मिळाली. या खंडणी पथकाचे अधिकारी शेखर बागडे, शोध गुन्हे शाखा ठाणे यांनी या घटनास्थळी छापा टाकत पंधरा महिलांची सुटका केली आहे. तसेच या घटनास्थळावरून पाच लाख सत्तावीस हजार रुपयाची रोख रक्कम व साधने जप्त करण्यात आली आहे. सदर लॉन्जचे मॅनेजर व तेथे काम करणारे कामगार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण घटनेची माहिती खंडणी पथकाने दिली आहे.
एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील hotel Sitara lodging and boarding येथे उल्हासनगर येथे चालू आहे. तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पथकातील P I Naresh Pawar, P S I Rathod, A P I Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी तिथे एक सापळा रचला. बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि एकूण पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नामे कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint C P Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.
बॅग बॅग पीछे बॅग
या टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बॅग पीछे.
तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे. रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
तो आरोपी कोण?
सर, मुख्य आरोपी कोण आहे याच्यात?
या यामध्ये अजून म्हणजे मॅनेजरला अटक केली आहे, त्याला अटक करून पीसीआर घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास यानंतर होणार आहे.
आरोपी एकच आहे का सर?
सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन जे वॉर्ड बॉय आहे तिथले अटेंडन्स, त्यांना अटक केली.
मॅनेज. अच्छा, म्हणजे चार लोक टोटल, चार लोक.
एकूण चार लोक.